ला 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 ला. बस, हा मस्त. <laughs>
असं घ्यायचा असतो का?
मग काय
आडवा घ्यायचा फोटो.
कसा आडवा?
फोटो शूटिंग चालू आहे आपली मस्त.
शूटिंग चालू आहे.
अहो भाऊ, पण असं कुठं, असा आडवा घ्यायचं तर.
मस्त. हा मग घे ना, मग असं असं डान्स पण करा लगेच.
हा, तुला कसं पाहिजे ते होतच आहे.
<laughs>
आता आता थोडी आता चिडचिड होईल.
अनिकेत वर तिला. नाही रे बाबा, तुला नाही जमत अनिकेत.
तो जाऊ चल, तो जाऊ चल, तू हात चुकीचा दिला म्हणून.
नीट नीट थांबवून.
हाय मंडळी, <clears throat> तर तुमचं स्वागत आहे आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवर. तर मंडळी, आज मी चाललो बड्डेला, माझ्या मित्राच्या बायकोचा बड्डे, आपला अनिकेतच. आत्ताच नवीन लग्न झालं होतं, पहिलाच बड्डे त्याचा. तर आता आम्ही चाललो बड्डेला. थोडंसं मला बिमार पण आहे मी, थोडं बरं वाटत नाही मला आज, खूप डोकं दुखतंय, तसंच पूर्ण पूर्ण डोकं दुखतंय. तर चला निघालो होतो मी आज, जेवण वगैरे तिकडेच करेल. आता टी शर्ट वगैरे म्हणजे हाच कपडे घालतो मी, जस्ट शॉपवरून आलो आहे आणि थोडं फ्रेश झालो, निघालो आता मी. चला मंडळी, निघूया आता आपण. तर चला मंडळी, आता निघतो मी पटकन, Birthday Celebration करतो थोडासा आणि मग परत मला जायचं बॅनर प्रिंटिंगच्या कामाला. तर तुम्ही आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि बघा कसं Birthday Celebration होते, कसं काय. पहिले प्रत्येकाने जो तो नवीन बघेल व्हिडिओ आपला, त्यांनी सबस्क्राईब करायला आपल्या चॅनलला विसरू नका. थोडा सपोर्ट करा मित्रांनो, तुमच्या सपोर्टशिवाय काहीच नाही आहे. माझे प्रयत्न तर नक्कीच चालू आहेत, पण तुम्ही सपोर्ट कराच. सो चलो आता गाडी छोटीच गाडी घेऊन जातो, आपली बाईक घेऊन जातो, कारण की दोघेच आम्ही, दोघेच आहेत मित्र आणि मी इथे. तर मग बघू कुठले गाडी कोणती घेऊ.
शाईन
शाईन नको, शाईनला पेट्रोलच हेच नाही होत नाही त्याच्यात, ते झाकणच उघडत नाही त्याचं, वेबसाईटच घेऊन चाललो.
FZ नाही
चला मंडळी, तर आज लोकसभेचा निकाल लागलेला आहे पद्धतशीरपणे, तर तुम्ही बघू शकता, सर्वांनी पाहिला पण असेल.
स्टॉक किती गेलाय हो? कर्जत खालापूरमध्ये 19,000 लीडला आहे.
हो, सो चलो एनिवे, काय हरकत नाही, आपलं आपल्याला काम करायचंच, आपण काम करू शकतो.
हो.
चलो पटापट टाईम होतो, पटकन निघतो मी, जातो आता. मस्त फिराय मारत बसत ना आता मी. तर तुम्ही आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, निघतो मी पटापट. चलो बाय बाय. तर मंडळी, आपला आजचा घरचा मेनू तुम्ही बघू शकता. <clears throat> तर काय काय मेनू आज?
बटाटा भाजी आहे फक्त.
आज वरण भात आहे, बटाटा भाजी आणि कोशिंबीर आहे, मस्त मिरच्या झालेल्या आहेत, हॅशटॅग घरगुती. आणि दुसरा आपला आयटम हा पण आहे, शेवई पापड पण आहे.
पाणी नाही आणलं का? होय, पाणी
तर चला मंडळी, शेवई पापड आहे, चला हॅशटॅग. पण मी जेवणार नाही, मी तिकडे जेवायला जाणार आहे. त्यांनी आग्रह केला मला जेवायला तिकडे होऊन आपल्या घरी आहे, बोलो चला तुझ्या घरी जेवायला येतो मग.
असं काही नसेल.
हाय मंडळी, तर आता मी आलो आपल्या अनिकेतच्या घरी. त्यांना सरप्राईज दिला मी आज. त्याला बोललो होतो मी का आज येणार नाही, पण अचानक आलो तो, झाला सरप्राईज त्याला गेला आता मी. तर त्याच्या आलो घरी आता, तो गडबड त्याची चालू आहे आता, काहीतरी काहीतरी शोधतोय तो भाई. काय शोधतोय रे, काय येते?
बायकोच्या बर्थडेची तयारी चालू आहे, सेलिब्रेशनची.
बायकोच्या बड्डेची तयारी काय? कुठे करा सेलिब्रेशन?
इथं कोपऱ्यात.
कोपऱ्यात घ्यायचं काय?
हा, आणि हा इथेच केला होता.
अच्छा, तुझं इथेच केलं ना पण वरती.
तर आपला मित्र आपला भाऊ आलाय स्वप्नील आणि आम्ही दोघं जण आलो.
आणि त्यामुळे सगळं उचला उचली चालू आहे.
आम्ही दोघं आलो फक्त.
सगळं उचला उचली चालू केलेली आहे.
इकडे पण चालू आहे बघा. अनिकेतचा बेड इथं झोपतो तो. त्यांनी काहीतरी खायला आणलं आपल्याला. भाऊ काय आणलं खायला?
शेवपुरी बाबा इथं लावायचं चाललंय.
शिवपुरी पाणीपुरी का? कुठं मग मी तर करू ना मग.
इथे काय इथे घ्यायचं ह्याच्या इकडून काढून इकडे घ्यायचं.
नको नको, इथंच करू, इथंच करू ना.
वाईट चांगलं वाटतं ना.
हा मग मस्त वाटेल ना.
मग थोडं आता मदत करा मग. चला या ते पापड बिपड उचला.
चल ये ना. आले बा पापड पण लागण्याचा पापड आहे. हा
आता बनवलं
आता बनवलं काय? कधी बनवलं ते?
सुनानी सासूनी.
हा काय आला बरंच बनवलं रे. अजून तिकडे पण डाबा भरलाच.
हा राहू दे इथं तिला बसायला. आपकी पार 400 पार.
चलो मंडळी, अनिकेतच्या लग्नाला आहेर भेटला वाटतं.
हा 400 पार.
अबकी बार 400 बार कसलं? किती बार झाले?
काय ना नवनीत राहणार घरी गेली.
हा ना.
हे बघा आमच्याकडे पापडचा बंदोबस्त, पापड्या सगळ्याच
हे डबे बघ, हे पापडाचे डबे का सगळे? सगळे पापड, कुरड्या, मिरगुड्या.
सगळ्या भराभरी करून घेतलेले आहेत.
हा
त्यामुळे आता हे सगळं ह्याच्यामध्ये टाकून
हा हे सगळ्या मिरगुड्या बनवल्यात का? मिरगुड्या हा ना.
मिरगुंड्या फिरगुंड्या सगळ्या आहेत. मग
कपड्यांचं याच्यात ठेवतं काय?
आजच्या दिवस आम्ही ॲडजस्टमेंट करतोय.
अच्छा ते साईडचेच काय?
हां उद्या बघू कसं काय करायचं ते.
सगळा मोकळा झाला. हे पहिले काय खाऊन घेतलं असं भूक लागली आई मला.
गेला खोलायला सुरुवात कर.
चला चल तिकडे चल, थोडी तीच लावून ठेव. चला मंडळी पटापट खाऊन घेतो पहिले, भूक लागली मला, कारण की मला चालूच लागतं मला खायला, तसं करमत नाही मला, नाही तर चक्कर येते मला लगेच. नाही ते नंतर घेऊ. चल AC लाव ना पहिले, खाऊन घेतो पहिले. हे वेफर पण आहे का रे? वेफरचं पुढं आणून ठेवलंय ते. तर मंडळी चला पाणीपुरी आपलं शिवपुरी आणलेली आहे, मस्त शिवपुरी पहिले खाऊन घेऊ मला पहिले, नंतर भेटू आपण. काही चला आता decoration ची तयारी झाली आपली, decoration चालू केलं आहे. भाई फुगं फुगवते आता. हे मला पण ते काहीतरी काम सगळं सेट आणलंय आता, चालू. चला आता पटापट मी पण काम करून घेतो आता. स्वप्नीलकडे हा डिपार्टमेंट दिलेला आहे, हॅपी बर्थडे नावाचा काही करतोय तो.
हॅपी बर्थडे नाव आहे.
हा हा भाई फुगेच फुगवतोय. चला मी पण घेतो काहीतरी. तर मंडळी एक मेंबर वाढला आपल्याला, मेवण्यांचे पाहुणे. काय मेवणे मेवणे मेवण्यांचे पाहुणे आलेत फुगं फुगवायला. बाईचा पोट पण फुगलाय आणि फुगा पण फुगलाय. हा फुट फुट हा ज्याला नाही काय
पेट नाही व सेट नाही, ज्याला नाही पोट तो विकार चोट.
शाळेला काय पण नको बोलू. स्वप्नील भाईने बघ मस्त घेतलाय म्हणून.
हॅपी नाव झाला आता, हॅपी आता बलून लावा.
आता हे जात ते चाललं तशी. हॅपी बर्थडे हे करून घे, करून घे, करून घे.
झालाय
अरे मी फुगवायला घेतलं ना फुगं, ते फुटतं सगळं नुसतं.
दादा. डायरेक्ट करतो ना.
मेक्याचे सासरे बाबा फुगे फुगवतात, बघू शकता कशी आयडिया आहे.
इकडे म्हणजे आळं टाकलंय.
तुम्ही काकडे गेले
मला बिल.
काकडी केली रे आई. सासरे सासरे बाई काकडी बनवले. काय रे अनिकेत, सासरे बाई काकडीच बनवले. मेवण्यानी बरोबर केलाय, त्याला जमतंय कार्यक्रम. काय रे? हा बाई इकडे बसलाय. हे चालू आहे आपलं, एवढीच बनवलंय, चालू आहे आपलं. घ्या फुगो. अनिकेत काय बनवलंय बघ इकडे, मोठी गादा बनवले. अरे
नाही तर फुटेल लगेच.
फुटल एवढा मोठा नका करू.
मोठा फुटवला बोलता.
असं घेत नाही असा. म्हणजे बघ एक प्रोसेस असते फुगा फुगवायची. थांब रे, असं नको, थांब.
कशी काय?
बस ना,
अजून थोडा मोठा कर.
बस रे, जास्त मोठं नको. तर मंडळी चालू प्रोसेस आपली आता. सगळे ऑलमोस्ट आता फुगे सगळे फुगून झालेले आहेत. सगळी काम सगळी मेहनत करतात. थोडा आता तुम्हाला दाखवतो आता मी. बघा मस्त रूम त्याचा, पद्धतशीर लाईट्स वगैरे केलेली आहे, बघू शकता तुम्ही. सेलिंग वगैरे चांगला खर्च केलेला आहे आता. आता आपल्याला हे बघा फुगे वगैरे फुगवले सर्व त्याची. तर आपल्याला तसे आता आपल्याला सेटअप हे करायचं आहे, त्याला decoration इथे करायचं ना आपल्याला.
हा.
त्याला
येस ब्रदर.
येस.
इथं आपला घेतो.
सो मंडळी तुम्ही बघू शकता, हा एक पोरे आमच्या कामाचा आहे का स्वप्नील.
Happy birthday.
Happy birthday.
चिटकवतो कुठं?
कोणी कोणी फुगवलं फुगत रे? राहिलं बघितला.
वरती जातो बाबा.
अजून काय नाही गेला का? ते तर हॅपी बर्थडे थोडं तो टेबल इथं बसला पाहिजे.
थोडं वरती घ्या.
हा, टेबल बसला. अजून थोडं वरती बस, नाही जास्त झालं. खाली तुम्ही बस खाली. अजून थोडं बस. नाही रे, तो वरती आला दादा.
तुझा घे दादा खाली याचा.
माझा आला खाली.
हां,
मग बघ ना, अंदाज घे ना.
घे ना तुझा खाली.
खाली मग जास्त आहे. नाही. काय बोलले का?
अनबॉक्सिंग करतो काय सेलोटेपचं?
अनबॉक्सिंग करतो. काका काय बोलले काय? काका आले तुफान किती थांब, तसं नाही.
हां, नाही ना.
केलं नको घेऊ. हो, वरती गेला. येऊ दे खाली, येऊ दे अजून खाली.
बस, येऊ दे.
हा बस, अजून थोडं खाली घे, अजून थोडं खाली घे.
जास्त खाली. बस.
आता आता सेंटर आलं बघा. बस ना? हा. बघा.
नाव सारखं फक्त.
खरंच ते नाव बरं ऍडजस्ट ना. बरोबर ना आता? हा. ओके ओके, चला आता काय करायचं? आता फुगे पण लावला ना तुला थोडं थोडे थोडे थोडे, हा तेच बस ना?
फुगे पण डबल टेपने चिटका.
हा मग बस ना? ओके.
ओके, एक नंबर, एक नंबर गेला.
कसं आहे? फिनिशिंग कशी केली? पद्धतशीर आहे ना? अजून थोडं थांब खाली. किचन पण आता टॉप बनवतो. किचन मोड थोडं. हां, या बघा, दादाकडे काम चिटकवण्याची विद्या आहे.
हां, फुगे चिटकवण्याचं काम घेतलंय.
चिटकवायचं मग कुठे?
तिथं नाही दादा चिटकवायला. तसं नाही.
मग
<laughs>
माझ्या झालं का फुगं सगळीकडे?
नकच नाही मला, नकच नाही मला.
इथं बोटाल चिटकव.
असं आहे.
पहिले भिंतीला चिटकव.
हा, पहिले भेटते तू.
नाही एक एकच घे, चल.
मोठा
नको, तीन तीन घे ना दादा. हा.
जे लावले तुम्ही खराब करून दे. चिटकव. तब्येत मग कशी आहे? पावसाळ्यात तब्येत मग कशी करतो मस्त पद्धतशीर.
मला जिमला तर आहे तरी चिटकवतो.
जिमला जातो ना बाई.
आलो आलो आलो. आपले रील्स दाखवतो तुम्हाला, आपले रील्स दाखव, आपले रील्स.
बघ.
फक्त दोन दोन फुगे लावायचे.
<laughs>
बघितली ती, बघितली.
कशी आहे? एक नंबर का नाही?
लाईट गेली वाटतं.
उसका ऐसा इधर ऐसा ऐसा लगाने का इधर और ऐसा इधर ऐसा चिपकाने का, बस का.
वरती लाव. हा बस, चिटकव. नाही चिटकला तो. तो कुठे आहे बघ ना.
पैसे आले हो इथे.
हा असा आहे.
हा.
ओके शेठ, जमलाय कार्यक्रम.
ओके, फुगे फटाफट फुटत आहेत.
कुठला कुठला?
हे कोणतं तूच केलं रे फुटले ते.
चला आपण थांब,
चलो आता हे आणि किती असं ठेवायचं का रे? हे फुगे खाली असंच
ते तसंच.
हा मग त्याला काय झालं?
असं ठेवायचं का?
हा, तिथं मिरल ठेवू खाली.
मेराला म्हणजे,
तिच्या साईड आलो ग.
मेराला म्हणजे काय?
मिरल साईड म्हणून.
असं कॉर्नरला.
हा येस.
अच्छा अच्छा.
आलो आलो, थांब.
कोण आहे हे?
काय नको करूस.
थांब, टेबल लागला ना.
आईचा टेबल.
मंडळी तुम्ही बघू शकता कसं बघा, आपोआप आपोआप भुताटके आले, भुताटके आले त्याची. काहीच नाही, कोणी काय केलं बघा, आपोआप ते फुगे बघा कसे होतात. जादू आहे जादू. आयुष्यभर सगळे सगळे बघा कसे जादू आहे. सगळे आपोआप फुगे फुटतील बघा. Birthday Celebration व्हायच्या आधी सगळे फुगे फुटून जातील ते आता. अशीच आयडिया. तर मंडळी बघू शकता, फायनली decoration केलेलं आहे आपलं साधं सिम्पल. लाईट पण गेलेली आता. इथे नवरी बसणार, सोनू बसेल आता, बसण्यासाठी गेले. पण हे कसं वाटलं तुम्हाला? तर मंडळी तुम्ही बघू शकता अशाच प्रकारे आपलं decoration वगैरे सर्व सेट झालेलं आहे.
नवीन वाला टायमर होता, नवीन वाला टायमर होता.
तर अनिकेत पण आलेला आहे. मस्त अनिकेतचं लुक, छान कपडे घातले अनिकेतने. कसं वाटतंय? आला आमदारच वाटतंय डायरेक्टली. बघू शकता कसं काय वाटतंय आपलं, कमेंटद्वारे कळवा. एकदम छोटंसं सिम्पल आपलं decoration केलेलं आहे घरगुती, तर मस्त वाटतंय. ऑलरेडी याचं POP पण छान झालं आहे. छोटासा रूम आहे, छान वाटतं ते.
हे ठेवते इथं.
अजून अजून काय आता बाकी असेल ते करून घ्या पटापट.
हे घालून आणू की घालून इथे घालू?
नको, इथेच घालू ना त्याला, इथेच घालू.
इथं मग ते तयार परत टाइम लागेल.
नाही राव, 2 मिनिटाचं काय माहिती करू आपण ते.
तिथे एसी मध्ये घालून आणतो
अरे इथे पण AC आहे ना, लाईट आली ना.
मग ठीक आहे.
घामाघूम झालाय भाई पण.
हे इथं
आला रे आला छकडेवाला.
केक एक केक केक एक केक.
कोण आलाय? केक घेऊन आलाय काय? थांब लगेच लावून ठेवतो का ते केक? चला मंडळी केक आणला बघू शकतो आपण. हा याचं काय नाव आहे?
आरोही नाव.
आरोही का? म्हणजे अनिकेतने आणला. चला मस्त केक आहे बघा, अनिकेतने आणला आरोही केक हा. चला पटापट घ्या.
कमबॅक झालेला आहे आणि आज सारखं
दीदी मेवण्यांनी आणला आहे.
हा ह्यो त्यांच्या घरचं घरून आला केक हा. दीदी बायडी लाडाची लेक एकुलती एक आरतीच्या साईडला ते.
आरती बाजूला करा ना.
आणि आपण आणलेलं कुठे रे केक? हे खाल्ला काय?
आहे तो खोलतोय खोलतोय, काय टेन्शन नाही.
खाल्लंच. हं?
दिला आता कोणत्या केकचं हे तिकडे साईडला ठेवलं.
मला आवाज द्या का त्याचा?
अरे सूर्या घे का सूर्या का
मग आता कामाधीच ठेवू, हे बाजूला ठेवू.
नको सोड्या, थांब सध्या, थांब सध्या राहू दे. मंडळी तर आपण आणलेला केक आहे. आपण काय नाव टाकलं म्हणतो? एक आईने टाकला आरोही, त्याने टाकलं दीदी, आम्हाला भेटला हा सोनूचा.
सोनू सोनू.
सोनू आणले आम्ही,
हा
हे आम्ही आणलेलं केक बारीकसा. असं. तर मंडळी कसे वाटले केक?
सगळं जाऊ दे बाहेर ते.
चला चला सावकाशा
सूर्य
इथून तयारी करू का मम्मीला?
नको थांब. आणि केकच्या मम्मी आल्या आता वरती, अध्यक्ष बाई आल्या आता, बचत गटच्या अध्यक्ष बाई आल्या.
अध्यक्ष बाई. नाही, ते सोडू दे, बचत गट सोडू दे.
सोडून दिलं का? जा आतमध्ये जा, तुम्ही आतमध्ये जा.
एवढ्या बचत
थांब रे थांब थांब थांब. बघ रे बघ रे बघ बघ रे बघ, लाजली बाई ती नवरी, लाजली रे लाजली. अरे इथंच घेतो का सगळी तयारी करतोय का?
मग आतमध्ये घेऊन जाऊ ना.
हा काय?
मग
ला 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 ला.
हे बांधायला नाही लागत ना.
त्याला पिनअप करावं लागेल ना त्याला. अरे तू आड होतो मग काय दिसेल मला इथं?
हा ना, मला तयार ते पण
बघू दे ना कसं आहे नटले नवरी.
सोपी पिरान तिथं त्यांच्यापाशी.
Happy birthday to you, happy birthday to you. ती अरे कुठे गेला आता? Happy birthday to you. नुसती हसते बाई बाई. हा
नवऱ्याने हसतच ठेवले ना,
हा. चला थांब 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 साईडला.
रडू नाही दिली कधी.
हा या या. ला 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 ला. Welcome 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 to sweet room. बघ कसं आहे, कसं decoration केलंय. हा
एक नंबर.
क्रिएट बाय सचिन भगत. काय रे कोणी केलं सांग ना.
क्रिएट बाय सचिन भगत, साई फोटो स्टुडिओचे मालक.
हा सचिन अप्पा. <laughs> नुसते हसते रे बाबा.
बस
चला मंडळी पटापट सेलिब्रेशन करून घेऊ आपण, कारण का भुकावं लागलं आम्हाला जोराच्या. हे लाईट एवढीच आहे ना आपली.
हा
तर तुम्ही बघू शकता मस्त मेकअप पण छोटासा लाईट लाईट मेकअप केलेला आहे.
लाईट चेंज करू का?
लाईट लावा रे.
लाईट चेंज करू का?
हा मस्त असं चेहरा
लाईट करू.
मस्त खुश. चला आता याला आपली सर्व फॅमिली जमलेली आता बर्थडे सेलिब्रेशनसाठी. आणि तिचे सासरे बुवा, मेवणे, सासू वगैरे सर्व आहेत, आजू सासू सगळे माणसं आहेत. तर चला आता बर्थडे आपण सेलिब्रेशन करून घेऊ आता. चला जा आरती करून घ्या चला.
ह्या काय ह्या टाकतो का काय आता हे सगळं?
हा मग
हा, युट्यूबला.
तसं खाली ठेवली.
हा काय
जा दादा.
नाव
मस्त वाटतं बघू.
त्याला आधीच कुंकवाचा
दोघांनी इकडे बघू,
काम म्हटलं इथं काय
ए सोनू बघ दादाकडं.
दोघांनी इकडे बघ. अरे बाबा मस्त वाटतं. कसा कसा फोटो काढायचा?
ए बाबा काढ बाबा, मोठा भाऊ आहे,
तिला असं पाहिजे, तिला असं पाहिजे.
मोठा भाऊ आहे बाबा.
बघ रे तिकडे बघ. काढला का? हा दिवा ना साखर बरोबर आला. जय सद्गुरू जय सद्गुरू.
सोनू
आता केक तर कापू दे.
बा इकडे बघ.
केक कापू दे.
तुमचं बाबा काढता
काय
बर्थडे काढ बाबा. बाजू बसा.
मार
या आई.
आई ये, आई
गप्पांना मार.
आया
या.
आई या, या आई या, साखर तर द्या.
ये.
चल ये.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday Sonu, happy birthday to you.
काय रुई ना बोलला,
Ruhi नाव काय नाव ठेवलंय?
आरोही ना बोलला.
आरुही आहे का?
मग मग बॅनर काय छापला तू आरोहीचा ना?
मी सोनू बोललो मी. हे काय माहित.
हा ना.
सांग पण.
बरोबर आहे बरोबर आहे बरोबर.
सोनू पक्का नको भाऊ ना, जेवायचं आपल्याला.
हा ना बरोबर मस्त. हे सगळ्यांना कट केला पण तिने. या मस्त खाऊन टाक ना.
मटर पनीर खायचं.
हा हा हा
नाही नाही
ओय अय्यो.
हे आई बीला केक भरव.
बरोबर बरोबर.
गिफ्ट दे. देतो पण हा. गिफ्ट कुठे जाणार आहे? अरे भाई यार टाकून बिकून ठेवलं ते तू.
हे बाऊस आहे नवरीचा. बघू इकडे बघ.
हे तुम्हाला.
बापरे, ए सचिन, मला गिफ्ट बघ.
हा. अरे वा, मम्मीनं गिफ्ट काय आणलं बघा मस्त. <laughs>
डायबिटीज बिस्किट आहे.
हा ना, बिस्किट आणत का खायला?
बाबा.
मस्त शुगर फ्री बिस्किट ती. हा मग चला, दुसरं पण काय गिफ्ट आणलेलं आहे नवरीला, बघू शकता.
किती खाते?
तो दुसरा घे, मेल्ट झाला.
थांब जरा.
हात पुस त्या टॉवेलवर पुस.
तू पलीकडे बघ माझा तो घे.
ठीक आहे, नॅपकिन किती बघ.
ते बघ अगं व्हिडिओ मध्ये येते.
गा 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 गा
हो दादा, असं नका करू.
आला तर सगळं आलं व्हिडिओमध्ये. इथे बघू समोर, मस्त. चला चला बघू मस्त.
साडी आहे.
अरे वा, मस्त साडी आणलेली आहे बड्डे गिफ्ट मम्मीने तिच्या.
पाकिट पण फोडू का दादा?
नको नको नको
नको.
मी नाही खाणार, मी पडू.
नको नको नको, नंतर बोल ना, थांब ना, यांचं उद्या पहिले
पॉकेट पण
ए मम्मी
जा. बरोबर
केक नको, थोडासा दे.
थोडंसं भरू, जास्त नको भरू.
खा, काय नाही होईल थोडा.
नको, भीती वाटते.
नाही, नको नको.
रात्रीचे रात्रीचे पोरं मला बोलून नाही.
हे बघ हे.
इकडे पुढे.
ये पुढे या. राहू दे रे, राहू दे रे, राहू दे. घ्या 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 घ्या.
नको नको तेच खात.
हा ना.
कोण खाणार आहे आता?
आता अनिकेतने तिच्या बायकोला काय आणलंय बघू दे गिफ्ट.
जास्त आवडला की कॅडल.
तर पहिली कॅडबरी आणलेली आहे मस्त. दुसरं काय आणलं गिफ्ट बाईकला?
थोडा आता तुम्ही.
दाखव ना, फोडून दाखव आम्हाला काय आणलंय बाईक नवऱ्याने तुझ्या. बघू शकता मंडळी काय आणले, बघू आपण सर्वांनी, उत्सुकता आहे.
आम्ही पण जास्त पॅकिंग करावं लागेल.
एवढी पॅकिंग केले,
म्हणजे लवकर फुटायला नको.
मोबाईल घेतलाय का?
नाही.
हो, एवढा छोटा कसा असेल?
मी गेस करू का काय असेल? मी गेस करतो बघ, त्याचा मित्र आहे म्हणून.
काय?
काहीतरी गोल्डचा असेल याचा आयटम.
नाही, वॉच, स्मार्ट वॉच आहे.
गोल्डला गेलतो का?
कसं काय?
मला फोटो पाठवलेला आधी.
ए
अरे अरे,
हा.
हे कशात
काटात गेला.
चला अनबॉक्सिंग केलेली आहे मंडळी. हो रे, स्मार्ट वॉच मस्त.
कापड
आहेत खालच्या ह्याच्यात वरती.
असं सांगून नाही गिफ्ट द्यायचं.
वाव. हा ना, मग काय फायदा त्याला? मला वाटलं गोल्डच आहे का
जरा बायको चकचकून जरा बघायला पाहिजे काय आहे, काय आहे.
काय नाही. हा ना,
मग दगडी पॅकिंग करायला लागले असते आम्हाला.
उत्सुकता बघ,
आधीच सांगून ठेवलं, मग दगडी केली ना काय केलं, मग शेवटला तिला माहितीच आहे काय आहे ते.
मस्त आहे.
हो, ऑन नाही होते.
नको नंतर करतो ना त्याला, त्याला पूर्ण सेट करावं लागेल त्याला. मस्त बघ. चलो मंडळी, ठीक आहे, एनिवे काय हरकत नाही. मस्त गिफ्ट झाला बायकोला. लाला शेठ
थांबा ना.
चालू कर. हे बघ, याला काप नाही, याला कट मार.
कापला.
नाही कापला.
हा काय हा बघ. असं कसं नाही? तुमचा केक कसं ठेवू मी?
बाबा थोडं आपल्या वहिनीला
आता काय झालंय माहितीये, मला नाही का माहिती
अरे देव.
मित्रले थांब तू पहिले बर्थडे तुझा खाऊन टाक.
कोणचं माझा 10-12 दिवसापासून पोरी जातात आणि माझं ते तिथे सध्या कामात
भरव ना मला खाऊ दे.
रविवारी वारले ना ते.
हो, इकडे ना.
थांब थोड्या जोड्याने फिरा तुम्ही.
ओ, मानावर घ्या ना मग.
तर मग नाही नाही, तुमची फॅमिली पहिले का? एक मिनिट का, समोर इकडे बघा. दे पाय त्यांचे फोडून टाक.
हा.
चलो म्हणतात राणादा, होय राणादा.
केलं त्याने बंद झालं. ये इकडं. नाही ते
दे कांद्याला टाक ना.
तो उलटा झाला काय?
कसा काय
तुला माहिती ना कॅमेरा तू आहे ना.
म्हणजे?
आ
त्या साईडला पाहिजे, या साईडला पाहिजे तुला.
नाही नाही, बरं राहू दे.
काय
हा आलोच. मस्त. अरे लचकलं मान बाई.
नाटक करू नका.
आता काय आहे?
असं नीट ठेव ना हात असं. अहो, असं ठेव.
सांग तू, शिकवून त्याला.
फोटो काढायला ते जायचं का मी जायचं?
अरे मी एक्स वाय पोस्ट सांगेल तुला. हा?
ते नको, ते ते तसं सगळं काढत
तुला पाहिजे तसं सांग.
असं असं क्रॉस.
मस्त. बस बस,
तुला आता की तुझे काढून तुझ्या
नाही, थांबा तिला काय.
ते काढू दे त्यांचा, दोघांचा काढू दे. अरे पडशील.
घेऊ असं घेऊ.
नको रे.
आई
आई एक चांगलं घेऊ. एक आमच्या दोघांना घे, तिला व्हिडिओ पाहिजे, व्हिडिओ काढ.
म्हणजे
तिला अशी गोल फिरताना व्हिडिओ.
ते घे ना मग करून आता.
पॅन्ट
पॅन्ट बिन वरती करून घे तुझी. ते पॅन्ट सुटायची.
कोणता हात? हात घेऊ ना.
हा तोच फिरव, गोल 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 फिरव. उलटी रे आला.
कोणता?
अरे कसा उलटा कसा काय?
तो हात दे.
अहो, ह्याच हात उलटा हात
घे. ला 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 ला. बस मस्त.
असं घ्यायचा असतो का?
मग
आडवा घ्यायचा फोटो.
कसा
फोटो शूटिंग चालू आहे आपली मस्त.
शूटिंग चालू आहे.
अहो भाऊ, पण असं कुठं, असं आडवा घ्यायचं तर.
हा मग घे ना मग, असं असं डान्स पण करा लगेच.
तुला कसं पाहिजे होतो काय आता थोडी आता दुसरी होत आहे.
<laughs>
तुला ऍक्च्युली फोटो काढायचे मला.
हा ठीक आहे, चला.
तुमचा बर्थडे ना? नाही.
पडेल चक्कर ना का आता पुढे. नाही रे, याला जमतच नाही काय.
तुला काय पाहिजे नक्की? तुला आजची मोमेंट सांग ना तू.
बरोबर आहे.
आ
ए चल खाली.
आली आली. नाही काढले असं चावी देऊ.
ला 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 ला. घे घे ना अनिकेत, वर तिला. नाही रे बाबा, तुला नाही जमत अनिकेत.
तो
नीट नीट थांबव.
तुला हात चुकीचा दिला म्हणून.
बस.
तिसऱ्या राऊंड.
झालं, चला आता माझं. आता ती एकटीचे फोटो काढ.
तर चला आता Birthday Celebration झालेलं आहे आपला प्रॉपर, मस्त फोटोशूट वगैरे सर्व केलेले आहेत. तर आता आम्ही जेवायला बसलो. तर तुम्ही आपला मेनू बघू शकता आजचा. मस्त डाल भात आहे, पनीरची भाजी आहे आणि मस्त मिरच्या तळलेल्या आहेत. तर आपल्या हॅशटॅग आपल्या आवडतात घरगुती मिरच्या बघा कसे मिरच्या बघा. तर आणि जिलेबी पण आहे आणि पापड आहे वगैरे, मस्त हॅशटॅग. चलो मंडळी, आता आपले आता 11 वाजलेत, तर पटापट जेवून घेतो मी, तुम्हाला भेटतो नंतर. चलो बाय बाय.
<laughs> मला.
तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. तर बघा आपला आणि सगळी मंडळी जेवायला बसलेली आहेत. चल पटापट जेवून घेऊ आपण. चलो बाय बाय.
हा.
नको पाणी घेतलं.